जोहार जिंदाबाद, जय आदिवासी, जोहार जिंदाबाद, जय आदिवासी. मोहन गुहे कविता सादर करत आहेत, परतीचा पाऊस, परतीचा पाऊस. पहा, हा कसा पाऊस पडत आहे, जसा जून महिन्यातला पाऊस. हा ऑक्टोबर महिना संपत आला तरी हा असा धुवाधार पाऊस पडत आहे. पहा हा पाऊस. काय मुलांना शिकवायचे? तीन ऋतू, तीन ऋतू, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. आणि हा मध्येच कुठं आला पावसाळा, परतीचा पाऊस. हा पाऊस बघा, बिघडले स्वर्गाचे दार, बिघडले स्वर्गाचे दार. हा पाऊस कधी पडत आहे, नाही राहिले तारतम्य Nishrgache. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा आणि हा नोव्हेंबरला फक्त 5 दिवस आहेत तरी पडतोय पाऊस. ह्याला काय म्हणावे, काय म्हणावे या पावसाला? थोडक्यात बिघडले स्वर्गाचे दार, गेला समतोल, समतोल बिघडला असतो निसर्गाचा आणि मध्येच आला पावसाळा. समतोल बिघडला निसर्गाचा आणि सुरू झाला पावसाळा. हा ऑक्टोबर महिन्यामध्येही पाऊस पडतो, नोव्हेंबरमध्ये पण पडेल, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये पण पडेल, वर्षभर पाऊस पडेल. मग कुणाला कसं सांगावं की किती ऋतू आहेत आपल्या Nishrgache ऋतू किती आणि किती हे पाऊस मध्येच पडत आहे. हा पावसाळा मध्येच पडत आहे. पहा पहा हा परतीचा पाऊस, एवढी नासधूस करून जात आहे. शेतकऱ्यांचं नुकसान, सर्वांचे नुकसान. असा वीज पडते, वीज कडकते, वीज ही पडत राहते. जशी जून जुलैमध्ये वीज पडते, जसा पाऊस पडतो तसा हा पडत आहे पावसाळा. हा आपला आहे ऑक्टोबर महिन्यात संपत आला, नोव्हेंबर महिन्यात सुरू झाला होईल तरी हा सुरू आहे पावसाळा. पहा पहा हा पहा पावसाळा, धुवाधार पाऊस, सगळीकडे पाऊस पाऊस पाऊस. बिघडले स्वर्गाचे दार नाही तर बिघडले Nishrgache दार. निसर्ग कोपला आहे, कुठे दुष्काळ पडला आहे, कुठे पाऊस पडला आहे. असा पालघर जिल्ह्यामध्ये भरघोस धुवाधार पाऊस पडत आहे. पहा आकाशाकडे पहा, पावसाकडे पहा, पूर आलेला आहे. असा जर पाऊस पडत राहिला तर मग शेतकऱ्यांचं जीणं काय आहे? शेतकरी काय करतील या पावसामध्ये? शेतातली भातं उभी उभी पिकली, पिकून त्या पावसामुळे रुजतील देखील, सडतील देखील. पण वीज पडत आहे, वीज गडगडत आहे. हा कसा म्हणाला पावसाळा? मी माझ्या 50 वर्षाच्या हयातीमध्ये, 53 वर्षाच्या हयातीमध्ये मी हाही असा कधी पाऊस पाहिला नव्हता. हा धुवाधार असा कधी पाऊस पाहिला नव्हता. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या पाऊस यामध्ये जोरदार पाऊस पडत आहे. काय म्हणावे या निसर्गाला? बिघडले Nishrgache दार, बिघडले Nishrgache दार. आणि याला जो आहे तो मनुष्य कारणीभूत सरदार, मनुष्य कारणीभूत सरदार. हा धुवाधार पाऊस, हा धुवाधार पाऊस कुठे कुठे पडत आहे याचा ठाव ठिकाणा नाही. पण ज्या ज्या ठिकाणी हा पाऊस पडत आहे त्या त्या ठिकाणी शेतीचे खूप मोठे नुकसान करत आहे. वीज पडली, वीज कडकली. ही वीज फक्त आपल्याला जून जुलैमध्ये ऐकायला मिळत होती. नंतर वीज गडगडणे हे बंद होत होते आणि पावसाळा बंद होत होता, परतीचा पाऊस सुरू होत होता. पण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 5 महिने सतत पाऊस पडत आहे. यावर्षी तर मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाला होता आणि आज तो सतत पडत आज या महिन्यापर्यंत राहिलेला आहे. काय म्हणावे या पावसाला, निसर्गाला, वर्षाला काय म्हणावे? बिघडले स्वर्गाचे दार, बिघडले स्वर्गाचे दार. त्याने ऋतू केले आरपार, त्याने ऋतू केले आरपार. किती ऋतू आहे तर 3, नाही तर 4, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आणि परतीचा पावसाळा. हा काय म्हणावे याला? हा परतीचा पावसाळा की निसर्गाचा गेलेला ढासळलेला समतोल का निसर्गाचा ढासळलेला समतोल? पहा पहा हा पाऊस, जोरदार पाऊस, हा धुवाधार पाऊस. असा हा पाऊस पालघर जिल्ह्यामध्ये पडत आहे की अन्य जिल्ह्यामध्ये पडत आहे ते माहिती नाही, पण असा हा पाऊस धुवाधार पडत आहे. त्या पावसाला काय म्हणावे? बिघडले Nishrgache दार, बिघडले Nishrgache दार. आणि पाऊस पडत आहे धुवाधार, आणि पाऊस पडत आहे धुवाधार. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.